7 ऑगस्ट 2025ला राहुल गांधींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यात त्यांनी वोट चोरीचा विषय मांडला. बँगलोर सेंट्रलमध्ये एक महादेवपुरा नावाची एक असेंब्ली सेगमेंट आहे आणि या असेंब्ली सेगमेंटमध्ये त्यांनी पाच वेगवेगळ्या प्रकारे 1 लाखाहून अधिक वोट चोरी झालेली आहे असा दावा केला. महाराष्ट्रातही चंद्रपूर जिल्ह्यात एक राजुरा नावाची असेंब्ली सीट आहे. या असेंब्ली सीटवर पण वोट चोरी झालेली आहे असं त्यांनी सांगितलं. आता नेमकं ही वोट चोरी म्हणजे काय? वोट चोरी जर आपण एखाद्या साध्या एक्झाम्पलनं पाहिलं तर आपण इथं बघू शकतो की ज्यांचं नाव वोटर लिस्टमध्ये असलं पाहिजे ते नाव डिलीट करून त्यांच्या ठिकाणी फेक वोटर्स ऍड करणं, त्याला आपण वोट चोरी म्हणू शकतो. त्यानंतर 17 ऑगस्ट 2025ला इलेक्शन कमिशननं पण एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये इलेक्शन कमिशनने हे सगळे आरोप डिनाय केले व सांगितलं की ही जी SIR process आहे, त्यालाच आपण स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन असंही म्हणतो, ही प्रोसेस एकदम फेअर आणि डेमोक्रॅटिक आहे. मित्रांनो, ही जी SIR process आहे, ही SIR याला आपण स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन असंही म्हणतो. ही प्रोसेस इलेक्शन कमिशन दरवर्षी राबवतं आणि यात चेक करतं की नवीन नावं किती आली आहेत, किती नावं डिलीट झाली आहेत, ज्या लोकांची डेथ झाली आहे त्यांची नावं परत आली आहेत का, हे सगळं चेक करायचं काम या रिव्हिजन थ्रू होतं. आणि ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर BLO, ज्यालाच आपण बूथ लेवल ऑफिसर म्हणतो, हा BLO आपल्या घरी येऊन ही इन्फॉर्मेशन सगळी चेक करतो आणि त्याचा एक डिटेल रिपोर्ट बनवतो आणि हा रिपोर्ट नंतर तो ERO कडे पाठवतो, म्हणजेच त्याला आपण इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर पण म्हणतो. आणि EROच्या अप्रुव्हल नंतरच फायनली आपलं नाव मतदार यादीत येतं. इलेक्शन कमिशनने हे पण मेन्शन केलं की राहुल गांधींनी जे काही आरोप केले आहेत याची एकही रिटन कंप्लेंट त्यांनी केलेली नाहीये. आणि महाराष्ट्रातल्या जो काही इश्यू झालेला आहे त्या इश्यूवर देखील इलेक्शन कमिशनने डिसेंबर 2024 मध्येच त्यांचा आन्सर त्यांच्या पोर्टलवर दिलेला आहे, जे की आजही पब्लिक आहे. आता रिसेंटली 18 सप्टेंबरला राहुल गांधींनी अजून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये राहुल गांधींनी सांगितलं की ही जी वोटर ॲडिशन किंवा डिलिशन ही कोणत्या प्रकारे होत आहे. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊ की वोट एखाद्याचा ऍड करायचं असलं किंवा एखाद्याचं वोट डिलीट करायचं असलं, याची एक स्टँडर्ड प्रोसिजर काय आहे. वोटर लिस्टमध्ये आपल्याला जर नवीन नाव ऍड करायचं असलं तर आपण तिथं फॉर्म 6 भरतो आणि याची प्रोसिजर आत्ताच आपण पाहिली, ती BLO, ERO ही सगळी प्रोसेस तीच आहे. आणि जर वोट कोणाचं डिलीट करायचं असलं, याची पण प्रोसिजर हीच आहे जी आपण SIR मध्ये याच्या आधी पाहिली. फक्त इथं आपल्याला दोन इन्फॉर्मेशन मेनली फिल करावं लागतात. एक म्हणजे ज्याचं नाव डिलीट करायचं आहे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन आणि दोन म्हणजे हा फॉर्म कोण भरत आहे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन. आता राहुल गांधींनी असा आरोप केला, ही जी वोट ॲडिशन किंवा डिलिशनची प्रोसेस आहे ही स्टँडर्ड रूल फॉलो न करता तिथं सिस्टीममध्ये छेडछाड करून एका सॉफ्टवेअरचा वापर करून ही प्रोसेस करण्यात येत आहे आणि चीफ इलेक्शन कमिशनर हे वोट चोरी करणाऱ्यांना प्रोटेक्ट करत आहे आणि वोट्स हे फक्त अपोजिशन पार्टीचे डिलीट होत आहेत. आणि याचं एक्झाम्पल देताना त्यांनी आलंद कॉन्स्टिट्युएन्सीचं एक्झाम्पल दिलं, जे की कर्नाटकमध्ये आहे. कर्नाटकमध्ये असं झालं की तिथे एका BLOच्या रिलेटिव्हचं कोणीतरी वोट डिलीट केलं आणि जेव्हा तिने इन्व्हेस्टिगेशन केली, तिला असं सापडलं की तिच्या शेजाऱ्यानेच त्याचं वोट डिलीट केलं होतं आणि ही गोष्ट त्या दोघांनाही माहीत नव्हती. जेव्हा डिटेल इन्व्हेस्टिगेशन झाली तेव्हा असं कळालं की आलंदमध्ये एक सेंट्रलाइज सिस्टीम वापरून, ऑनलाईन प्रोसेसिंग करून आणि बाहेर राज्यातील मोबाईल नंबर वापरून ही सगळी प्रोसेस करण्यात येत आहे. याचा पुरावा देत त्यांनी सांगितलं की एका महिलेच्या नावावर फेक लॉग इन करून 12 लोकांची नावं डिलीट करण्यात आलेली आहेत आणि याची माहिती त्या महिलेला आणि त्या 12 लोकांना पण माहीत नाही. फेब्रुवारी 2023 पासून हे इन्व्हेस्टिगेशन चालू झाली होती आणि कर्नाटक सीआयडीने इलेक्शन कमिशनला गेल्या 18 महिन्यापासून 18 चिठ्ठ्या पाठवल्या आणि त्यात त्यांनी विचारलं, ही जी नावं डिलीट होत आहेत त्यामागील फोन नंबर्स, त्यावर जनरेट होणारे OTPs आणि त्यांचा IP address या सगळ्यांची माहिती कर्नाटक सीआयडीने इलेक्शन कमिशनला मागितली होती. पण इलेक्शन कमिशनने अजून तरी ही माहिती कर्नाटक सीआयडीला दिलेली नाहीये. महाराष्ट्रातही राजुरा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये फेक नाव, फेक ॲड्रेस आणि फेक डिटेल्स भरून अशी VoteChori करण्यात आलेली आहे असा त्यांनी आरोप केला व कर्नाटक सीआयडीला लवकरात लवकर इलेक्शन कमिशनने पुरावे द्यावेत ही मागणी त्यांनी केली. इलेक्शन कमिशननेही याबाबतीत त्यांचं उत्तर जाहीर केलेलं आहे. इलेक्शन कमिशननुसार कोणतीही थर्ड पार्टी ऑनलाईन कोणाचंही वोट डिलीट करू शकत नाही आणि जरी ऑनलाईन फॉर्म भरला तरी हे वोट ऑटोमॅटिक डिलीट होऊ शकत नाही. रजिस्ट्रेशन ऑफ इलेक्टर्स रूल 1960 यानुसार ज्या व्यक्तीचं नाव डिलीट होत आहे त्याला एक फेर तपासणीची संधी देण्यात येते. राहुल गांधींनी कर्नाटकातील आलंद येथे जे 6000 वोट डिलीट झाले आहेत असा आरोप केला आहे, त्यावर स्पष्टीकरण देताना इलेक्शन कमिशनने असं सांगितलं की यातील फक्त 24 ॲप्लिकेशनच बरोबर आहेत आणि राहिलेले 5900 पेक्षा जास्त ॲप्लिकेशन जे आहेत ते इनकरेक्ट आहेत आणि म्हणून ते ऑटोमॅटिकच रिजेक्ट झाले आहेत व एवढ्या लार्ज स्केलवर हे डिलीट करण्याचे ॲप्लिकेशन येत असल्यामुळे इलेक्शन कमिशनने स्वतःच एक FIR file केलेली आहे आणि 2023 पासून यावर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. महाराष्ट्रातील राजुरा, जे की चंद्रपूर जिल्ह्यात येतं, इथे 7700 पेक्षाही जास्त ॲप्लिकेशन डिलीट करण्यासाठी आली होती. तिथेही 6861 ॲप्लिकेशन हे चुकीचे असल्यामुळे रिजेक्ट झाले आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर राहुल गांधींनी अजून एक प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं सांगितलं होतं आणि रिसेंटली 5 नोव्हेंबर 2025ला त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली पण आणि त्यांनी असं सांगितलं होतं की ही प्रेस कॉन्फरन्स हायड्रोजन बॉम्ब राहील. आता ही प्रेस कॉन्फरन्स नक्की हायड्रोजन बॉम्ब आहे की नाही हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी तुम्हाला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय झालं हे सांगतो. ही कॉन्फरन्स हरियाणाच्या रिलेटेड आहे. हरियाणामध्ये टोटल जवळपास 2 कोटी वोटर्स आहेत आणि त्या 2 कोटी वोटर्सपैकी जवळपास 25 लाख वोट्सची चोरी झाली आहे असा त्यांनी आरोप केला आहे. आणि ही वोटची जी चोरी झाली ही एकदम पूर्ण सिस्टमॅटिकली सगळ्या इन्स्टिट्यूशन्सला सोबत घेऊन करण्यात आलेली आहे असा त्यांनी आरोप केलेला आहे. त्यात डुप्लिकेट वोटर्स हे जवळपास 5 लाखांपेक्षा जास्त होते, इनव्हॅलिड ॲड्रेस असलेले वोट्स हे जवळपास 93 हजारांपेक्षा जास्त आणि बल्क वोटर्स हे जवळपास 19 लाखांपेक्षा जास्त आहेत असा त्यांनी आरोप केलेला आहे. त्याचं एक्झाम्पल देत त्यांनी एका व्यक्तीचं पण वोटर आयडीचं एक्झाम्पल दिलं. त्यात त्यांनी सांगितलं की एकाच व्यक्ती एकाच वेळी वेगवेगळ्या बूथवर जाऊन वोट करत आहे आणि त्या एकाच फोटोवर जवळपास 100 पेक्षाही जास्त वोटर आयडी रजिस्टर केलेले आहेत असा त्यांनी आरोप केला आहे. इथं लिमिट तर तेव्हा क्रॉस झाली जेव्हा एका ब्राझिलियन मॉडेलचे जवळपास 22 वोटर आयडीवर फोटो आले होता. आता हे तर सगळे झाले राहुल गांधींचे आरोप, पण एवढे सगळे आरोप करून आणि एवढे प्रूफ असून देखील काँग्रेस पार्टी कोर्टमध्ये पिटिशन का टाकत नाही असा प्रश्न पडतो. भारतीय कायद्यानुसार जर एखाद्या कॅन्डिडेटला किंवा एखाद्या पार्टीला इलेक्शनमध्ये काही त्रुटी झाल्या आहेत असं वाटत असेल तर 45 दिवसाच्या आत आपण हायकोर्टमध्ये पिटिशन टाकू शकतो, असा कायदा आहे. पण काँग्रेस पार्टीचं असं म्हणणं आहे की त्यांना या सगळ्यांवर इलेक्शन कमिशनचं स्पष्टीकरण पाहिजे आहे. मित्रांनो, VoteChori ही एक गंभीर बाब आहे. मग ती एका वोटसोबत असो की हजारो. टेक्निकल सिस्टीममध्ये कधी कधी चुका होऊ शकतात, पण कधी कधी त्याचा गैरवापर होऊ शकतो. म्हणून ही आपली जबाबदारी आहे की आपलं नाव वोटर लिस्टमध्ये आहे की नाही हे चेक करणं. धन्यवाद.